व्यापाऱ्यांचे पुनर्वसन करा या मागणीसाठी श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू. शहरातील अतिक्रमणामध्ये काढलेल्या दुकानदारांचे पुनर्वसन करावे, तसेच जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत व्यापारी बांधवांना आहे त्याच जागी 5 फुटाची जागा व्यापार करण्यासाठी देण्यात यावी या मागणीसाठी श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाषदादा त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीने मेन रोड गांधी पुतळा या ठिकाणी बुधवार दिनांक 12 फेब्रुवारीपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. त्यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आले असता ते म्हणाले की अतिक्रमणामध्ये काढलेल्या दुकानदारांचे पुनर्वसन आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हेच करणार असून तुमची जी मागणी आहे पुनर्वसन होईपर्यंत तुम्हाला व्यापार करण्यासाठी आहे त्याच जागी 5 फुटाची जागा देण्यात यावी, ते मी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सोबत चर्चा करून सकारात्मक निर्णय घ्यायला भाग पाडेल असे नितीन दिनकर म्हणाले. समितीचे संयोजक सुभाष त्रिभुवन म्हणाले की 30-40 वर्षापासून श्रीरामपूर शहरातील छोटे व्यापारी नगरपालिकेचा कर न चुकता आपला प्रपंच चालवित होते, परंतु नगरपालिकेने अचानक त्यांच्यावरती आघात करून त्यांना बेकारीच्या खाईत लोटले आहे. त्यांचे जर पुनर्वसन झाले नाही तर ते जीवाचं काही बरं वाईट करून घेऊ शकतात. म्हणून श्रीरामपूर नगर परिषदेने व्यापारी लोकांची दखल न घेतल्यास उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सुभाष त्रिभुवन यांनी दिला आहे. यावेळी रिपाईच्या रमादेवी दिवर म्हणाल्या की संपूर्ण श्रीरामपूर शहर सोडून आमच्या गोंदवणी रोडवर सुलतानी कारवाई केली, त्याचा मी निषेध करून गरिबाला एक न्याय आणि मोठ्याला एक न्याय ही भूमिका नगरपालिकेची खपवून घेतली जाणार नाही असे त्या म्हणाल्या. त्यावेळी मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्याय, शिवसेनेचे शहराध्यक्ष संजय छल्लादे, भाजप शहराध्यक्ष मारुती विंगले, भाजपचे रुपेश हरकल, तालुकाध्यक्ष लखन भगत, शिवसेनेचे थोरे मामा, आम आदमी पार्टीचे तिलक डुंगरवाल, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष राधाकिशन बोरकर, मल्लू शिंदे, राष्ट्रवादीचे अनिल भनगडे, लहुजी सेनेचे बाळासाहेब बागुल, हनीफ पठाण, ॲडव्होकेट अण्णासाहेब मोहन आदींनी आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. आपण पाहत आहात खरा न्याय हक्क KNH news 24.